आता मग खुश आहे का हा रेट वाढत चाललेला आहे?
काय गोष्ट, आपलं खायला अन्न नाही भेटत तर सोनं कुठं खरेदी करणार?
एक लाख रुपये काय घेणार, काय खाणार?
बरोबर.
बरोबर, काय नाही. तेव्हा पगार बी कमी होती, सोना बी स्वस्त होता. प प पैसा कमी होता मगर सोना स्वस्त होता.
भाव वाढेल असं कधी वाटलंच नव्हतं तेव्हा, त्यामुळे तेव्हा तेवढं घेण्यात आलं नाही. तेव्हा जर घेतलं असतं तर आता खूप फायदा झाला असता खरा.
गोल्डकडे आकर्षित होण्यापेक्षा अ, सध्या पैसे कमवण्याकडे आकर्षित झालं तर जास्त चांगलं वाटेल.
सोना तो भूल जाओ, खुद को पहनने के लिए सोचना पड़ रहा है. मैं तीन साल से अब कम होएगा, अब कम होएगा, बनाएगी बनाएगी करके नहीं बना सके. नहीं तो अभी भी मैं भाव पूछ के आई, नाइन्टी एट ऊपर गया है.
लाइक चांदी वांदी फिर भी अफोर्ड कर सकता है इंसान, gold तो अभी तो हाथ से बाहर निकल गया ऐसा लग रहा है.
तो देने के लिए क्या सोचना पड़ेगा भाई, देवर में जाओ तो लाख रुपया तो ऐसे ही चले जाएगा. तो हम शादी में जाएं, कपड़े लत्ते खरीदे कि लाख रुपए का दागिना दे?
सौ तोला लेके घूमो, अभी <laughs> पचास तोले का जमाना गया.
हाय, नमस्कार, मी अमोल. सध्या मी एका मार्केटमध्ये आणि मार्केटमध्ये येण्याचं कारण म्हणजे सोन्याचा वाढलेला भाव, ह्याचा होणारा लोकांच्या आयुष्यात परिणाम, म्हणजे काही लोकांना फायदाही होतोय, काही लोकांना ते परवडतही नाही आहे. यावरती आम्ही लोकांच्या रिॲक्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. लोकांना याबद्दल काय वाटतं? सो वेळ न घालवता आपण जाऊया लोकांकडे, पण त्याआधी आपल्यासोबत अ, एक अ, काका आहेत. काका, सगळ्यात आधी तुमचं खूप खूप स्वागत Shreshth Maharashtra या चॅनलमध्ये. लास्ट टाईम म्हणजे तुमच्या वेळी तुम्ही अ, पहिल्यांदा एक तोळा किंवा एक ग्राम सोनं कधी घेतलेलं?
मी एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये घेतलं होतं.
तेव्हा काय भाव होता?
तेव्हा दोन हजार पाचशे ते चार हजारपर्यंत, म्हणजे दोन हजार पाचशे होता तेव्हा भाव.
तेव्हा तुम्ही किती ग्राम घेतला होता? किती?
तेव्हा मी महिन्याला एक ग्रॅम सोनं घ्यायचो.
त्यावेळी?
त्यावेळी.
त्यावेळी. मग तुम्हाला तेव्हापासूनच वाटलेलं की ही इन्व्हेस्टमेंट बेस्ट इन्व्हेस्टमेंट?
नाही, पण एवढा भाव वाढेल असं कधी वाटलंच नव्हतं तेव्हा, त्यामुळे तेव्हा तेवढं घेण्यात आलं नाही. तेव्हा जर घेतलं असतं तर आता खूप फायदा झाला असता खरा. सात साडेसात हजारपर्यंत जोपर्यंत भाव होता तोपर्यंत मी घेत होतो, पण त्याच्यानंतर एकदम जो भाव वाढला तो बराच वाढला एकदम, आणि आता परवडत नाही असा प्रकार झालेला आहे. आणि कालचा भाव तर एक लाख पाचशे रुपये होता. म्हणजे हे आमच्या हे करण्याच्या बाहेरचा प्रकार आहे हा सगळा बस. आणि असं का वाढतं आहे, का होतं आहे हे कळत नाही आहे. याच्यात फायदा कोणाचा होतो आहे आणि नुकसान कोणाचं होतं आहे ते पण कळत नाही आहे. पण सोनं ही गोष्ट आता आमच्या दृष्टीने तर दुर्मिळ झालेली आहे आणि आता हे अंगावर ठेवणं म्हणजे हे ही पण एक भीती झालेली आहे.
आता घेणं तर शक्य नाही जरा पण पण आता ही इन्व्हेस्टमेंट चांगले आहे, कारण आता अक्षय तृतीया पण आता चांगला मुहूर्त आहे, तर लोकांनी जर इन्व्हेस्टमेंट केलं तर फ्युचरमध्ये चांगलं इन्व्हेस्टमेंट भेटेल.
मग तुम्ही खुश आहात?
खुश आहे मी, पुष्कळ खुश.
बरंचसं सोनं करून ठेवलं.
तर मी करून ठेवलेलं आहे सर पुष्कळ, म्हणजे मग आता सोनं वगैरे करून ठेवलेलं आहे. माझ्या असं स्वतः ना पाच वर्षाची मुलगी आहे, तिच्यासाठी पण करून ठेवलेलं आहे.
मग लास्ट टाइम तुम्ही सोनं कधी खरे- खरेदी केलेलं आणि किती रेट होता त्यावेळी?
आता रिसेंटली माझ्या वाईफचा बड्डे होता तेव्हाच केलं होतं.
पण किती?
तेव्हा होतं एक एटी एटी सिक्स होता.
Eighty six.
हां.
मागच्या दोन तीन वर्षात हे सगळे बदल झालेले दिसले तुम्हाला?
पुष्कळ पुष्कळ, दोन तीन वर्षामध्ये काय त्याच्या अगोदरपासून बदल दिसतात. सोन्याचा डे बाय डे वाढतच चाललं आहे.
मग दुसरी इन्व्हेस्टमेंट न करता तुम्ही?
सोन्यामध्येच इन्व्हेस्टमेंट करतो, ते बरे पडते.
म्हणजे ते बरं पडतं की पचास तोला लेके फिरो चलेगा.
हां, पचास तोला के सौ लेकर सौ सौ तोला लेके घुमो अभी, <laughs> पचास तोले का जमाना गया.
पण आता अ, काय वाटतंय की पुढे अ, हा जो आकडा आहे आज लाखांवरती आहे, वाढत जाणार.
हम्म. वाढत जाईल तो, वाढत जाईल, डे बाय डे वाढत. आता ट्रेडिंगमध्ये पण आता जसं वाढत चाललं आहे तसं सोन्यामध्ये पण आता बढोतरी होईल पुढे फ्युचरमध्ये, बऱ्यापैकी बढोतरी होईल.
गोल्डकडे आकर्षित होण्यापेक्षा अ, सध्या पैसे कमवण्याकडे आकर्षित झालं तर जास्त चांगलं वाटेल. आणि अ, म्हणजे gold घ्यायचं असेल तर पैशांची गरज तर आहेच. त्यामुळे gold खरीदण्यासाठी पैशांची जितकी गरज आहे, तर त्या माणसाने पैसे खरी अ, कमवण्याकडे जास्त आकर्षित व्हायला पाहिजे. मग gold आपोआपच येणार आहे. <chuckles>
पण आता gold एक लाखांवरती आकडा गेलेला आहे, पण ही चांगली इन्व्हेस्टमेंट वाटत नाही?
हो, इन्व्हेस्टमेंटसाठी चांगलं आहे. कारण जे अ, ज्यांच्याकडे पिढीजात दागिने आहेत आणि जुन्या गोष्टी आहेत, तर त्यांच्याकडे आता खूप अ, सेव्हिंग्ज असेल त्या दृष्टिकोनाने. आणि आत्ताच्या पिढीला म्हणजे जे काही लग्नकार्य आहेत वगैरे सगळे त्यासाठी त्यांच्यासाठी खूप फार खर्चिक असेल हे असं वाटतं.
मग अ, मुलाकडचे जर जास्त सोन्याची मागणी करत असतील तर मुलींनी काय केलं पाहिजे?
सगळ्यात पहिलं तर अ, या गोष्टीच्या अगेन्स्ट आहे मी, कारण मी स्वतः एक मुलगी आहे. हल्ली मुली काही फार संसार टिकवत नाहीत. तर त्यामुळे मुलींनी दागिन्यांकडे लक्ष देण्यापेक्षा संसाराकडे लक्ष दिलं तर जास्त बरं वाटेल.
नाही, कौटुंबिक असतात ना की बाबा अ, तुमच्या स्वखर्च क- खुशीने द्या, तर स्वखुशीने काही द्यायचं असेल तर मग मुलगी सोन्याने अ, नटलेली असेल तर त्या मुलाची तर रातोरात तो करोडपती होणार नाही वाटत?
बरोबर, बरोबर आहे. मुलगा रातोरात करोडपती होईल सुद्धा, पण अ, अ, असंही होतं की मुलगा रातोरात <chuckles> बरबादसुद्धा होतोय कधी-कधी.
हा वाढत चाललेला आहे. तर काय वाटतं एक महिला म्हणून काही दागिना आता घेण्यासारखं किंवा ना कोणाला कोणाला गिफ्ट देण्यासारखं आहे?
नको, नहीं दे सकते आज की तारीख में गिफ्ट तो भूल जाओ, सोना तो भूल जाओ, खुद को पहनने के लिए सोचना पड़ रहा है. मैं तीन साल से अब कम होएगा, अब कम होएगा, बनाएगी बनाएगी करके नहीं बना सके, नहीं तो अभी भी मैं भाव पूछ के आई, नाइन्टी एट ऊपर गया है, नहीं हो रहा है.
अभी तो लगभग एक एक लाख के आसपास हो गया.
मुश्किल है इस इस टाइम में तो सोना बनाने नामुमकिन है. वो एक अर्जेंट है, कान का है, गले का है, इतना हल्का फुल्का दो ग्राम तीन ग्राम इंसान पहन सकता है, लेकिन देना तो नामुमकिन है.
और खरीदना तो बहुत ही ज़्यादा.
वो तो वो तो पसीने निकल जा रहे हैं, <laughs> लेने के लिए ही पसीने निकल जा रहे हैं.
आदमी अगर काम धंधा बरोबर करेगा, सब कुछ करेगा तो महंगाई का कोई मायने नहीं है. हाँ, ये बोलोगे काम करना चाहिए आदमी, और काम भी बहुत है. हाँ, लेकिन करना नहीं चाहता कोई. दो, दो दस लाख भी लेगा ना तो इंडिया के पास, इंडिया की पब्लिक के पास इतना पैसा है, ले सकते वो. पूरी इंडिया की बात कर रहा हूँ मैं, बम्बई की बात ही नहीं कर रहा हूँ, ले सकते.
नहीं परवड़ता है.
आपने कब लास्ट टाइम लिया था?
मैंने अभी दिवाली के टाइम पे बनाई थी.
तब क्या भाव था?
तभी था नाइन्टी था कुछ, एटी टू नाइन्टी था.
नाइन्टी था, तो अब दस हजार से ज़्यादा बढ़ चुका है, एक लाख हो गया है.
हाँ, कम होना चाहिए, गरीब आदमी अफोर्ड नहीं कर सकता है.
राइट,
पगार नहीं बढ़ रहा है, सिर्फ रेट बढ़ रहा है सब चीज़ का.
रेट बढ़ रहा है.
सो कैसा होगा अफोर्ड?
नहीं, अगर किसी को गिफ्ट देना है तो क्या दिमाग में पहला थॉट आएगा अगर किसी लड़की को गिफ्ट देना है?
gold तो नहीं आएगा क्योंकि बहुत महंगा हो गया है अब, gold तो नहीं दे सकते. हाँ, gold के अलावा कुछ और लाइक चांदी वांदी फिर भी अफोर्ड कर सकता है इंसान, gold तो अभी तो हाथ से बाहर निकल गया ऐसा लग रहा है। <laughs>
तो gold का सोच ही नहीं सकते हम लोग.
नहीं नहीं सोच सकते. Gold देने से अच्छा पैसे दे दो.
पैसे ले लो.
हाँ, जितना अपना बजट है, बट gold
ते पण खुश होईल उलट, त्यांच्या द त्यांना पण गोल्डच्या रेटच्या हिसाबने काहीतरी अमाऊंट कॉस्ट लग्नाला वापरायला भेटेल.
हमारे हमारे बाद की जनरेशन है ना, वो gold शायद उनको पता भी नहीं रहेगा gold क्या रहेगा, <laughs> क्योंकि उन लोग खरीद ही नहीं पाएंगे. और सोनार लोग की दुकान म्यूजियम बन जाएगी, कोई खरीदने वाला ही नहीं रहेगा, क्योंकि gold रहेगा बट लोगों के पास पैसा ही नहीं रहेगा gold खरीदने के लिए.
हमारी जो जनरेशन है आने वाले, एक तो नौकरियां नहीं रही है लोग.
अभी आगे चल के जनरेशन क्या, वो gold पहनेंगे ही नहीं, क्योंकि gold का इतना भाव टाइट है तो आदमी क्या gold क्या पहनेगा, कुछ नहीं पहनेगा, बोलेगा सादा ही रहो सही है.
हाँ,
अभी तो देने के लिए क्या सोचना पड़ेगा भाई, देवर में जाओ तो लाख रुपया तो ऐसे ही चले जाएगा. तो हम शादी में जाएं कपड़े लत्ते खरीदे कि लाख रुपए का दागीना दे. अभी ये हो गया है. अभी क्या है, खाली दूर से सब शादी ब्याह भी अभी कंट्रोल में भाग रहा है. आजकल हॉल का भी भाव भाग रहा है, हर एक चीज़ का भाव भाग रहा है. अब शादी भी अब सिंपल में होने वाली है. मंदिरों में जाओ दो चार जन इधर दो, जैसे कोविड में हुआ है वो सिस्टम होएगा.
ये सोना तोलना अब नहीं परवड़ने वाला.
सोना नहीं, सोना नहीं, डुप्लीकेट पहनो, आर्टिफिशियल पहनो, वैरायटी मिलेगा, हज़ार रुपये, पंद्रह सौ रुपया, दो हज़ार तक पहन सकते हैं.
सोना तो अभी कुछ नहीं, बस अभी सोना अब नाम के लिए नहीं, सोना नहीं पहन सकते,
सोना बोलेगा तो नाम की, जिसका टूटा फूटा वो जुड़वाओ और पहनो, वही काम है और कुछ नहीं. ज्वाइन करके पहनो, उतना शौक है तो पहनो घर तो बस.
वही है जो तुम्हारे पास पहले का है वो पहनो.
अब ये तुम बोलो कि नया कुछ बना लो आज की तारीख में तो नामुमकिन है.
पहनने से भी क्या फ़ायदा है, चोरी तो होता है. अभी पहनेंगे तो कोई झूठा पहनेंगे तो वो भी खींच लेगा.
हाँ,
इससे अच्छा है ऐसे ही अच्छे हैं. <laughs>
तो ना ही सही, मतलब चांदी पहनो या सोना पहनो.
सोना पहनो कोई फ़ायदा नहीं है. अभी खुद झूठा भी पहनेंगे तो कोई सोचेंगे चोर के, अरे ये तो सच्चा है, जोखिम क्यों लेना चाहिए, सही है ना.
हाँ हाँ हाँ.
<laughs>
आजकाल चोरी पण खूप होते. आता नकली जरी घातलेलं असेल तरी चोर येतो आणि खेचून जातो. तर ते एक
ते आता चोरांना माहिती आहे कसं आता आयडेंटिफाय करायचं आहे नकली आहे का असली आहे ते. कारण आता मी एका फंक्शनला गेलो होतो.
हां
आता म्हणजे गावदेवी पालखी निघते आमच्या इकडे, पुष्कळ असं लेडीज होते त्यांच्या डोंगरा ब डो डोंबिवलीमध्ये सर्व पालखी आहेत.
हां गावदेवी ठाणा. हां हां अच्छा,
आम्ही स्वतः गाववाले, तर तिकडे आहे ना म्हणजे अ, सर्व आहे ना लेडीज लोकांनी घातलेले. आधी आहे ना सर्वांनी ना स्प्रेड केलं, खरं आहे खरं आहे खरं आहे. एका बाईचं आहे ना हार मारला, जाऊ दे ना बोलते, कालच तर बनवलेला बोलतो, बेंटेनवरून उचलून आणलेला. सर्वजण बोलतात जाऊ दे जाऊ दे, मग निघून आले सर्व. असं पण होतं म्हणजे सो आयडेंटिफाय करणं खूप डिफिकल्ट आहे. आणि आजकाल आहे ना ते वन ग्राम गोल्डमध्ये ना जरा पण आहे ना पकडू शकत नाही, असं त्यांची डिझायनिंग वगैरे असते पूर्ण.
ते ओरिजिनल वाटतं.
ओरिजिनलच वाटतं.
मग आता ह्यात जे सोनं खरेदी करतात त्यांचा फायदा तर होतोच आहे, पण चोरांचा पण कुठेतरी फायदा होईल जर चोरी झाली आणि पकडली नाही गेली.
त्यांचा का नाही होणार, त्याच्यामध्ये थोडी ना ट्रॅकिंग वगैरे असते, मारलं की गेलं निघून, भेटलंच नाही लवकर काही. आणि ह्याच्यामध्ये
पण सोनं घालताना आपण ही जबाबदारी.
पाळली पाहिजे जबाबदारी, कारण आता जर तसं जर आहे ना सोनं घालतो, सेफ्टी प्रिकॉशन पाळावेच लागतात.
एखाद तोळ्याचं मंगळसूत्र असलं बस झालं, कारण आजच्या मॉडर्न जगामध्ये अगदीच मोठं मंगळसूत्र घालून कोणी वावरत नाहीच, त्यामुळे चोरी होते आणि बऱ्याच लोकांना तेवढं झेपतसुद्धा नाही आहे.
हो, बरोबर आहे, कारण चोरी. हां,
त्यामुळे एखाद तोळ्याचं मंगळसूत्र घालून गेलं तरी हरकत नाही. मंगळसूत्र असणं महत्त्वाचं आहे बस, बाकी काही नाही.
लोकल ट्रेनने प्रवास करता आपण?
हो, नक्कीच.
मग त्यावेळी असं काहीतरी बघितलं कोणातरी चैन गेली मैत्रिणीपैकी किंवा कोण?
अ, हो, माझ्या सोसायटीमध्येच अ, गेल्या महिन्यामध्ये माझ्या एका सेकंड नंबर सेकंड फ्लोअरवरच्या काकी आहेत, त्यांची त्यांचं मंगळसूत्र पडलं आणि त्यांना कळलंसुद्धा नाही की ते मंगळसूत्र पडलं आहे.
हां हां
एक तोळ्याचं मंगळसूत्र होतं, ते फार जुनं होतं त्यांच्याकडे आणि आता त्यांच्याकडे ते मंगळसूत्र नाही आहे, म्हणजे ते भेटलंच नाही, म्हणजे ते ऑलमोस्ट चोरीलाच गेलं आहे.
हां हां. सोनं घ्या पण सोनं जपून वापरा, नाहीतर मग चोरी झाली तर मग आयुष्याचा जे इन्व्हेस्टमेंट म्हणतोय.
हां, हो, इन्व्हेस्टमेंटसाठी सोनं खूप छान आहे सध्याला, पण तर मला पण मला असं वाटतं की जर पैसे असतील तरच सोनं असेल आणि तरच इन्व्हेस्टमेंट होईल.
हां, हो,
तर सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट बेस्ट आहे, कारण ते सतत आता वाढतच जाणार आहे आणि वाढतच राहणार आहे, ते काही कमी होणार नाही आहे.
तो आपने कभी खरीदा है सोना?
अरे हम लोग कहाँ खरीद पाएंगे सोना भाई, हम लोग एक बेचने धंधा करने वाले रोड पर।
नहीं, कभी जिंदगी में खरीदा तो होगा.
खरीदा हूँ,
हाँ, कब खरीदा था?
दो तीन साल पहले खरीदा था,
तब क्या भाव था?
साठ पाँच साठ और साठ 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 के नीचे ही था, पचास
साठ पैंसठ. तो अभी सोना है कि?
नहीं है वो गांव में मेरे औरत का थोड़ा सा खरीदा होगा।
तो आज उसकी कीमत जो है वो लाखों में,
अब वो क्या मालूम अंठानवे हज़ार हो गया अभी।
तो फायदा ही है ना.
एक तरफ फ़ायदा तो है, लेकिन ये सब चीज़ हम लोग का बस का अब नहीं रह गया ना।
त्यावेळी किती तोळे gold तुम्ही केले
तर एक दहा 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 ग्राम एक ग्राम असं घेतलं होतं त्यावेळी घेतले ते.
त्यावेळी? त्यावेळी घेतलेलं.
हां, आता एक लाख रुपये का घेणार, काय खाणार?
आणि आता बघा एक लाख. बरोबर.
बरोबर आहे, काय नाही. तेव्हा पगार बी कमी होती, सोना बी स्वस्त होता.
हां
प प पैसा कमी होता मगर सोना स्वस्त होता तेव्हा.
हां तेव्हा.
हां, सत्तरला हम सत्तर एकाहत्तरला इकडं आले आहे मुंबईमध्ये, नव्वद रुपये आम्हाला पगार होती रेल्वेमध्ये टेम्परवारी.
हां हां हां
तेव्हा शा चांगला होता, सोना बी स्वस्त होता.
हां. काय काय बोलला तुम्ही, किती रुपये होता सोनं त्यावेळी
तेव्हा नव्वद रुपये पगार होती आम्हाला.
आणि सोनं काय भावाने होतं?
सोना किती दहा दोन हजार तीन हजारच्या आत होतं.
दहा दहा ग्राम.
दहा ग्राम
क्या बात आहे. त्यावेळी त्यावेळीची जर तुम्ही घेतलं असतं आज किती फायदा झाला असता,
लय फायदा झाला असता, काय करायचं.
पण पगार पण तेवढा नव्हता ना.
दोन तीन वर्ष झाली.
दोन तीन वर्ष. तेव्हा काय भाव होता?
तेव्हा चालू आता ऐंशी पंच्याऐंशी ऐंशी ऐंशी आता पंच्याहत्तर ऐंशी.
ऐंशी पंच्याऐंशी. पण आता मग खुश आहे का, हा रेट वाढत चाललेला आहे?
काय गोष्ट, आपलं खायला अन्न नाही भेटत तर सोनं कुठं खरेदी करणार? हा,
हे बरोबर आहे.
आता इथं रात्र सकाळी काढते ऊन आहे, अख्ख्या उन्हाभर फिरायचं, हा तेव्हा दोन घास भेटतात.
ते पंच्याऐंशी थाउजंड पण तुमच्यासाठी मोठी अमाऊंट होती ते, है ना?
लय अमाऊंट होती ती. हां, आता तर गेलं, ख आमच्यासारख्याचं काम नाही खरेदी करायचं.
आता तर लाख रुपये, आता तर नाही ना. एवढ्या वर्षांमध्ये हा उच्चांक कधी पाहिला होता तुम्ही?
नाही सर, मी जवळजवळ या व्यवसायामध्ये तीस वर्षापासून आहे. तर दरवर्षी म्हणजे सुरुवातीला वर्षभरामध्ये एक हजार रुपये, दोन हजार रुपये साधारण एवढीच वाढ व्हायची. अशी एकदम वाढ ह्या दोन तीन वर्षापासून जास्त व्हायला लागली. म्हणजे कोरोनानंतरच्या पिरियडमध्ये ही वाढ जास्त प्रमाणात व्हायला लागली. त्यातल्या त्यात मागील दोन वर्षापासून ही वाढ म्हणजे कंटिन्यू दोन दोन महिन्यांनी, तीन तीन महिन्यांनी ही वाढ होते. आणि हा जो उच्च झा म्हणजे सोन्याचा जो वरती गेलेला स्तर आहे हा खाली येत नाही, कधीच खाली येत नाही. आता जून जुलैमध्ये पंच्याहत्तर हजाराचा जवळपास भाव होता, तो आज एक लाखाच्या वरती क्रॉस झाला आहे कालपासून. पण बहुतेकांची इन्व्हेस्टमेंट ही दागिन्यांमध्येच असते की आपण दागिन्यामध्ये खरेदी करूया आणि ते आपल्याला वापरायलाही होतात आणि परत आपण ज्या भावात घेतलं आहे त्याच्यापेक्षा आपल्याला तो भाव जास्तच मिळतो. ज्यावेळेस ते विकायला येतात तोपर्यंत भाव वाढलेला असतो. त्यामुळे ते त्यांना ते दोघं उपयोग होतात, वापरायलाही उपयोगात होतात आणि दागिन्यांची त्यांना चांगल्या प्रकारे परतावा पण मिळतो असं.
रिटर्न्स चांगले आहेत, इन्व्हेस्टमेंट खरंच खूप अ, मोठी आहे आणि जर तुम्ही नव्याने विचार करत असाल तर नक्की अ, तुम्ही जाऊन ख सोनं खरेदी करा असं सरांचं मत आहे. अ, कॅमेरामॅन विजय शॉसोबत अमोल तेली, अंधेरी, मुंबई.